लय गडबड झाली सकाळी निघालो आम्ही. आज आम्ही निघालेलो आहे दौंडला. नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जवळजवळ पुन्हा येत राहिले, झोपले होते. सकाळी लवकर उठल्यामुळं मला खूप झोप आली, तर मी झोपले. व्हिडिओ काही काढलाच नव्हता, काढायला लागले. मग हे पूर्ण तिन्ही सिटी आमचे ते पोझिशन. आदित्य बसलाय इथे, समोर माझा अनमोल बसलाय, तिकडे आरोही झोपली. ते बघ सीट चिक्की घेतली होती लोणावळ्याची, खाल्ली आम्ही. आता वडापाव पण घेतला होता. सकाळी सकाळी एवढी गडबड झाली. मला जे पण सांगल तुम्हाला गंमत पुढं नंतर गडबड. सकाळी ना साबुदाणा खिचडी घ्यायची होती नाश्त्यासाठी करून, आणि अचानक गॅस संपला. निघायला पंधरा वीस मिनिटं कमी होतं, मी खिचडी करायला घेतली, गॅस संपला. सिलेंडर शिल्लक होता, लावायला टाईम नव्हता आणि परत लावून कधी करायला टाईम नव्हता. मी तसंच ठेवलं साबुदाणा. दाजीला सांगितलं संध्याकाळी आला तुम्ही करा, नाहीतर ते काय करणार आहे. आलं तसं पण दाजींनी तिथं नाश्ता घेतला आम्हाला सी एस टी स्टेशनवर, तिथं खाल्ला मुलांनी. तरी पण दाजींचा विश्वास नाही, दाजी म्हणले मुलांना परत काहीतरी घे. म्हणून आता मी परत कर्जतचा वडापाव घेतला, मुलांना चिक्की घेतली, भेळ घेतली आदित्यला. खाऊन झाली सगळ्यांची. मी झोपली होती, त्यांचं खाऊन घेऊन झालं. चला आज व्हिडिओ पूर्ण बघा बरं का. आता इथून पुढे दोन तीन दिवस दौंडचा व्हिडिओ ब्लॉग राहणार आहे. ते दौंडचं नवीन नवीन काही गोष्टी आहेत ते तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये मी दाखवणार. ते व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, स्किप करू नका अजिबात. आणि आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धरती ए अनो, अरे धर ना, उठ ना, हे घे. दौंड स्टेशनला उतरले आम्ही.
खूप छान आहे.